कोलकात्याच्या फ्युचर फाउंडेशन स्कूलमध्ये शिकणारी 17 वर्षाची सृजनी अभ्यासात अतिशय हुशार, विचारांमध्ये स्पष्ट आणि माणुसकीचा सच्चा अर्थ समजलेली मुलगी. 12वीची ISC Indian school certificate परीक्षा जवळ आली होती आणि सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे होते. हेच फॉर्म नंतर त्यांच्या बोर्ड सर्टिफिकेटवर नावासाठी वापरले जाणार होते. फॉर्ममध्ये एक सेक्शन होता, फुल नेम विथ सरनेम. तिथे सृजनीने लिहिलं, फक्त सृजनी. शाळेच्या कर्मचाऱ्यांनी तिला विचारलं, आडनाव कुठं आहे? हे फॉर्म सरकारी रेकॉर्डप्रमाणे भरले गेले पाहिजेत. सृजनीने शांतपणे उत्तर दिलं, मी माझं आडनाव टाकणार नाही. माझी ओळख माझ्या धर्मावर, जातीवर आधारित असू शकत नाही. मी एक माणूस आहे, इतकंच पुरेसं आहे. हे ऐकून शाळेने स्पष्ट केलं की ISC परीक्षेसाठी नाव अधिकृत ओळखीशी जुळणं आवश्यक आहे आणि आडनाव वगळण्याची प्रक्रिया सरकारी मंजुरीशिवाय शक्य नाही. तेव्हा सृजनीने सांगितलं की तिने बोर्ड पेपरमध्ये आडनाव न लिहिण्यासाठी एक विशेष अर्ज तयार केला होता आणि त्याला बोर्डाकडून मंजुरी मिळाली आहे. त्या अर्जात तिने स्पष्टपणे नमूद केलं होतं, आडनाव माझ्या धर्माची किंवा जातीची ओळख दर्शवतं, पण मला माणूस म्हणूनच ओळखलं जावं, म्हणून मी माझं नाव फक्त सृजनी म्हणून नोंदवण्याची विनंती करते. हा अर्ज बोर्डाकडे गेला. काही आठवड्यांनी तिला परवानगी मिळाली. जेव्हा परीक्षेचा निकाल लागला, तेव्हा सृजनीने ISCमध्ये 400पैकी 400 गुण मिळवले. देशभर तिचं कौतुक झालं. पण तिच्या सर्टिफिकेटवर फक्त एकच नाव होतं, सृजनी. कोणतीही जात, कोणताही धर्म, कोणतंही लेबल नाही. फक्त माणूस हीच जात आणि हाच धर्म. जगात शिक्षण, यश किंवा नाव कमवायला लागते ती मेहनत, ओळख नव्हे. सृजनीसारख्या पिढीने दाखवून दिलं की मानवता हाच सर्वात मोठा धर्म आहे. सृजनीची ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशा नवनवीन आणि इन्स्पिरेशनल स्टोरींसाठी मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.